नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण मराठी म्हणींचा संग्रह व त्याचे अर्थ पाहत आहोत. हा व्हिडिओचा भाग दोन आहे, यापूर्वीचा भागसुद्धा नक्की बघा. पहिली म्हण आहे, आपलेच दात आपलेच ओठ, म्हणजेच आपल्याच माणसाने चूक केल्यास अडचणीची परिस्थिती निर्माण होते. दुसरी म्हण आहे, आयजीच्या जीवावर बायजी उदार, त्याचा अर्थ दुसऱ्याचा पैसा खर्च करून औदार्य दाखविणे. आवळा देऊन कोहळा काढणे म्हणजेच आपला स्वार्थ साधण्यासाठी एखाद्या व्यक्तीला लहान वस्तू देऊन मोठी वस्तू मिळवणे. इकडे आड तिकडे विहीर, याचा अर्थ दोन्ही बाजूंनी सारखीच अडचणीची स्थिती निर्माण होणे. इच्छा परा ते येई घरा, याचा अर्थ आपण जे दुसऱ्याच्या बाबतीत चिंतितो तेच आपल्या वाट्याला येणे. पुढची म्हण आहे, इन मीन साडेतीन, याचा अर्थ एखादी गोष्ट करण्यासाठी अगदी कमीत कमी लोक हजर असणे. उंदराला मांजर साक्ष, याचा अर्थ दोन व्यक्ती सारख्याच दोषी असतात आणि म्हणून एकमेकांची बाजू मांडतात किंवा एखादे वाईट कृत्य करत असताना एकमेकांना दुजोरा देणे. उखळात डोके घातल्यावर मुसळाची भीती कशाला, एखादे कार्य अंगावर घेतल्यानंतर त्यासाठी पडणाऱ्या श्रमांचा विचार करायचा नसतो. उडत्या पाखराची पिसे मोजणे म्हणजेच अगदी सहज चालता बो चालता बोलता एखाद्या अवघड गोष्टींची परीक्षा करणे. उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग म्हणजेच अतिशय उतावीळपणाचे वर्तन करणे. यापुढील म्हणी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. जर तुम्हाला ही सिरीज आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.